नमस्कार मित्रांनो, आपण कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबच्या मार्फत अनेक वेगवेगळ्या विस्मयकारक गोष्टी घरी बसून अनुभवू शकतो. आज त्यातलाच एक भाग म्हणजे जगातील सर्वात उंच चमत्कार याबद्दल आपण काही माहिती घेणार आहोत आणि काही चित्रपट पाहणार आहोत. एका दृष्टीने जर विचार केला तर भारतातील गुजरात राज्यात नर्मदा धरणाजवळ स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. जगातील सर्वात उंच मूर्ती म्हणून तिला मान्यता असून 182 मीटर उंच, जी फुटामध्ये 597 फूट उंच भरते आणि जी 7 किलोमीटर दुरूनही सहज दिसते, अशी ही स्टॅच्यू ऑफ युनिटी ही मूर्ती यापूर्वीच्या जगातील सर्वात उंच असलेल्या अमेरिकेच्या स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा दुप्पट उंच आहे. आधुनिक भारताचे संस्थापक सरदार वल्लभभाई पटेल यांना समर्पित अशी ही मूर्ती असून हे फक्त स्मारक नसून एकता आणि राष्ट्राभिमान याचं प्रतीक आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या या पुतळ्यानं भारताच्या मानबिंदूमध्ये वाढ झालेली असून जगभर भारताचं नाव चर्चेलं जात आहे. देशातील आणि विदेशातील अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देतात आणि त्यामुळं गुजरात आणि बाजूच्या राज्याचं सुद्धा पर्यटनाद्वारे उत्पन्न वाढलेलं आहे. 31 ऑक्टोबर 2018 रोजी स्टॅच्यू ऑफ युनिटीचे उद्घाटन हे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी करून ही उंच असलेली मूर्ती लोकार्पित केलेली आहे. आता बरेच जण असं विचारतात की जर आम्ही या मूर्तीबद्दल काही ऐकलेलं आहे तर आम्हाला पाहायला जाताना आम्हाला काय करावं लागेल? तर अहमदाबाद ते स्टॅच्यू ऑफ युनिटी हे अंतर 189 किलोमीटरचं आहे. ते रस्त्यानं 198 किलोमीटर आहे. कधीकधी हायवेनं जाताना ते 225 किलोमीटरसुद्धा पडू शकतं. 3 ते 4 तासाच्या वेळेमध्ये तुम्ही प्रवास करून स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या जवळ जाऊ शकता. म्हणजेच अहमदाबाद आणि वडोदरा इथून GSRTC म्हणजे गुजरात राज्य सरकारच्या बसने तुम्हाला तिथे जाता येतं. यासोबतच स्टॅच्यू ऑफ युनिटी ज्या पद्धतीनं अभिमानानं तुम्ही तिच्या पाहता, त्याच पद्धतीनं त्या बाजूच्या परिसरामध्ये सुद्धा पाहण्यासारख्या खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सर्वप्रथम जगातील ही उंच मूर्ती तयार करताना ज्या गोष्टी त्यासाठी लागल्या त्याबद्दल आपण विचार करूयात. 1,70,000 क्युबिक मीटर कॉन्क्रीट यासाठी लागलेलं आहे. 2000 मेट्रिक टन ब्रांझचा यासाठी उपयोग करण्यात आलेला आहे. 5700 मेट्रिक टन स्ट्रक्चरल स्टील यासाठी वापरलेला आहे. 18,500 मेट्रिक टन हे या ठिकाणी रिइन्फोर्समेंट बार्ससाठी उपयोगात आणलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मूर्तीमध्ये चार धातूचा वापर असून अनेक वर्षे त्यावर गंज चढणार नाही, गंज चढणारच नाही यासाठी मूर्ती तयार करताना 85% तांब्याचा उपयोग करण्यात आला आहे. सामान्यपणे 3000 करोड रुपये यासाठी त्या काळामध्ये खर्च झाला आहे. विशेष म्हणजे या जागतिक आश्चर्याला पद्मभूषण शिल्पकार श्री राम सुतार यांनी आकार दिला असून 33 महिने अहोरात्र कष्ट करत शेकडो लोकांच्या सोबतीनं हा पुतळा त्यांनी बनवलेला आहे. ज्या ठिकाणी हा पुतळा स्थित आहे तो अधिक चांगला आणि दीर्घकाळ राहावा यासाठी परदेशी आणि देशी तंत्रज्ञान आणि संशोधक यांच्या मदतीनं ही मूर्ती बसवताना या परिसरामध्ये 6.5 रिश्टर स्केलचा भूकंप आला तरी तिथं पडझड होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. एवढंच काय, मूर्तीची उंची 597 फूट असल्यामुळं खाली किंवा वरच्या भागामध्ये 180 किलोमीटर प्रति तास वाहणाऱ्या वाऱ्यातही या मूर्तीला इजा पोहोचणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. सामान्यपणे या ठिकाणी भेट देण्याचा प्रतिवर्षाचा कालखंड जो आहे ते ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा सगळ्यात जास्त चांगला आहे. पावसाळा सोडता इतर वेळीसुद्धा तुम्ही तिथं भेट देऊ शकता आणि या उलट मंगळवार ते रविवार या दिवसामध्ये तुम्ही तिथं जाणं अत्यंत योग्य. सकाळी 8 ते सायंकाळी 6पर्यंत तुम्हाला ही मूर्ती पाहता येते आणि बाजूचा परिसर पाहता येतो. मूर्तीपासून 3 किलोमीटर अंतरावर टेंट सिटी बनवलेली असून तेथे 52 खोल्याचे श्रेष्ठ भारत भवन 3 स्टार हॉटेलसुद्धा आहे. आता या परिसरामध्ये आल्यावर आपल्याला नेमकं बघायचं काय आणि त्यासोबत जवळची प्रेक्षणीय स्थळं कुठली याबद्दल आपण आता चर्चा करतो आहोत. स्टॅच्यू ऑफ युनिटीजवळील प्रेक्षणीय स्थळं आहेत सरदार सरोवर धरण, जिवंत झरवाणी धबधबे, संग्रहालय व निसर्गाचा जवळून अनुभव घेता येईल अशी ठिकाणं आहेत. जवळ धार्मिक ठिकाणं म्हणून सुद्धा प्रसिद्ध असलेली ठिकाणं त्या ठिकाणी आहेत. स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाण्यासाठी केवडिया परिसरात आपण जात असल्यामुळं ज्यावेळेला आपण दुरून तिथं जातो त्यावेळेला खूप दुरून जशी मूर्ती दिसते तसं मूर्तीला आतूनही पाहता येतं. मूर्तीला आतून लिफ्टने 60 मजल्यावर जाण्याची सोय करण्यात आलेली आहे. तिथून बाहेरचं विहंगम दृश्य आपणाला पाहता येतं. त्यासाठी जमिनीपासून 500 फूट उंचावर आपण जात असतो. भारतीय प्रौढांना रुपये 750 व भारतीय मुलांसाठी रुपये 500 असे तिथले तिकीट आहेत.
पुतळ्याला आतून पाहतानाच SOU camps, statue of museum, viewing gallery, jungle safari, golf कार्टमधून आनंददायी राईड, व्हॅली ऑफ फ्लावर्स आणि सरोवर व्ह्यू पॉईंट हे आपल्याला बघता येतं. खास करून या परिसरात गेल्यानंतर हेलिकॉप्टरची राईड मारणं आणि बोटची राईड मारणं याचाही तुम्हाला इथं आनंद घेता येतो. ज्यावेळेला तुम्ही तिथं जाता त्यावेळी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत त्यासाठी ओळीत तिकीट काढणं अभिप्रेत आहे. पण ज्यावेळेला तुम्हाला असं करायचं नाही त्यावेळेला ऑफलाईन तिकीट मिळत नाही हे लक्षात ठेवून ऑनलाईन तिकीट काढताना आपण आधीच जर नियोजन केलं तर आरक्षित तिकीट हे ठरलेल्या तिकिटाच्या साधारण अडीचपट रकमेला मिळतं आणि ते घेऊनसुद्धा आपण आपल्या सहकुटुंब सफारीला जाण्यासाठी स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाणं सगळ्यात चांगलं. कारण या ठिकाणी गेल्यावर भारतीय इतिहास आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देत असताना ज्यांनी कष्ट केले त्या सरदार वल्लभभाई पटेल यांना नम्रपणे नमस्कार करण्याची संधी आपल्याला तिथे मिळते. शिवाय आधुनिक तंत्रज्ञान, बाजूला असलेले निसर्ग आणि धरण आणि याशिवाय खूप विस्मयकारक गोष्टी आपल्याला तिथं पाहता येतात. म्हणून जगातील सर्वात उंच चमत्कार पाहण्यासाठी केवडिया परिसरामध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाणं हे सगळ्यात चांगलं आणि आनंददायी आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली बघा. ही माहिती जर छान वाटली तर आपल्या मित्रांना शेअर करा, आपण त्याला लाईक करा आणि तुम्ही जर नव्याने या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करावं ही आपणाला विनंती. धन्यवाद.